नमस्कार मित्रांनो, चांगलं स्ट्रॉंग आणि हार्ड इरेक्शन मिळण्यासाठी आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला फक्त दोन एक्झरसाईजच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला रेग्युलर बेसिसवर जर दोन एक्झरसाईज केले तर तुम्हाला स्ट्रॉंग इरेक्शन मिळू शकतं आणि तुम्हाला केव्हाच नपुसंकता येणार नाही आणि तेव्हा तुम्हाला केव्हाच सेक्च्युअल पॉवर वाढण्यासाठी कोणत्याही औषधाची किंवा डॉक्टरांची गरजच भासणार नाही. तर या विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझा जो म्हणजे काउन्सिलिंग करण्याचा जो प्रयत्न असतो तो फक्त एकच असतो की कमीत कमी औषधांची तुम्हाला गरज पडली पाहिजे किंवा औषधांची गरजच नाही पडली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला कोणत्याही ऑनलाईन औषधीची पण गरज नाही पडली पाहिजे आणि तुम्ही कुठेही जाऊन बंधू लोकांकडून फसवेगिरी तुमची झाली नाही पाहिजे. हा माझा या व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा नेहमी उद्देश आलेला आहे. तर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी बांधवांना पाठवा आणि आपल्या मराठी बांधवांना फसण्यापासून नक्कीच रोका. आणि खरोखर माझे जर मराठी चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. तसं तुम्ही खूप प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला तुमचा नेहमीच ऋणी राहील. आज आपले म्हणजे 2 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत तरी मला त्याच्यासाठी खुशी आहे. तर मित्रांनो, तुम्ही तर साथ देत आहे आणि त्या साथीमुळेच आज मी तुम्हाला सांगतो की मला व्हिडिओ बनवण्याची जी प्रेरणा आलेली आहे ते तुमच्यामुळेच आलेली आहे. तर मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की असे कोणते दोन एक्सरसाइज तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर जर केले तर तुम्हाला कोणत्याच औषधाची गरजच पडणार नाही. त्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो एक्सरसाइज आहे ते पुशअप. पुशअप म्हणजे सूर्यनमस्कार. हे रोजचे तुम्हाला 20 ते 25 सूर्यनमस्कार रोज सकाळी सकाळी काढणं अत्यंत गरजेचं असतं. याच्यामुळं तुमची कार्डियाक हेल्थ इम्प्रूव्ह होते, तुमची ब्रेनची हेल्थ इम्प्रूव्ह होते, तुमचे मतलब जे आर्म्स असतात हे आर्म्स स्ट्रॉंग होतात, तुमचे मसल डेव्हलप होतात, तुम्हाला जर काही कमरेचा त्रास असेल तो पण दूर होऊ शकतो. तर या एका आसनामुळं बरेच आजारावर तुम्हाला बेनिफिट होऊ शकतात. नंतर 2 नंबरचं जे एक्सरसाइज आहे ते आहे स्क्वॅट. स्क्वॅटिंग अगर तुम्ही रोजचं रोज सकाळ संध्याकाळ जर केलं तर मला वाटतं तुमचा सगळ्यात जास्त मोठा जो मसल असतो तो थाई मसल असतो आणि त्या थाईला तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ स्क्वॅटिंग जर केलं तर मला वाटतं की तुमचं पेल्विक फ्लोअर पण स्ट्रॉंग होईल आणि तुमच्या थाईजमध्ये ताकद आल्यामुळं जेव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता तेव्हा त्या मसलची खूप गरज असते, तुम्हाला स्ट्रोकिंग करणार त्याची खूप गरज असते. तर हे जर दोन तुम्ही फक्त जर एक्झरसाईज केले आणि याच्याबरोबर थर्ड एक्झरसाईज मी सांगेल तुम्हाला, जर तुम्ही ॲप्स एक्झरसाईज जर केले तर तुमच्या ढेरीमध्ये काहीतरी फरक दिसून येईल. तुमच्या ज्या प्युबिक एरियामध्ये जे काही चरबी जमा झालेली आहे ती चरबी कमी होऊन तुम्हाला तुमचं इंद्रिय वाढलेलं वाटणार, तिकडं ब्लड फ्लो वाढलेलं वाटणार आणि तुम्हाला इरेक्शनला पण याची मदत होऊ शकते. तर सिम्पल हे 2 ते 3 एक्झरसाईज तुम्ही डेली रुटीनमध्ये करा की पहिला पुशअप, मग स्क्वॅटिंग आणि तिसरं आपलं ॲब्स. हे तीन एक्झरसाईज तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर केलं तर हे तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्हाला खूप चांगले बेनिफिट देतात. आणि जर तुमच्या पार्टनरबरोबर तुम्ही हे दोन्ही एक्झरसाईज, तिन्ही एक्झरसाईज जर केले तर त्यांना पण जास्त बेनिफिट होतात. कारण की आपण तर आपण शरीराकडे लक्ष ठेवतो, पण बऱ्याच स्त्रिया अशा असतात की आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही. पर्टिक्युलरली आफ्टर the delivery त्यांचं पोट खूप जास्त फुगलेलं असतं, पोट पुढं आलेलं असतं. त्याच्यामुळं कुठं कुठं पुरुषांचं सेक्च्युअल जे अट्रॅक्शन असतं ते कमी होतं आणि त्याच्यामुळं त्यांना त्यांची इच्छा कमी होते आणि आपल्याला इरेक्शन पुअर पण मिळू शकतं. तर स्त्रियांनी पण आपल्या शरीराकडं, आपल्या पोटाकडं, आपल्या शरीराकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं. त्यांनी पण तुमच्याबरोबर हे जर तीन एक्झरसाईज जर केले तर तुमच्या दोघांचं sexual life without medicine, without the help of doctor चांगलं चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी आणि इजॅक्युलेशनवर कंट्रोल येण्यासाठी तुम्हाला सिम्पल तीन एक्झरसाईज तुम्हाला चांगली मदत करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.